मिरज तालुक्यातील आरग येथील पद्मावती मंदिरात चोरी, अज्ञात चोरट्याकडून 18 तोळे सोने आणि 1 किलो चांदी लंपास. मिरज तालुक्यातील आरग येथे पद्मावती मंदिरात अज्ञात चोरट्याने गुरुवारी मध्यरात्री चोरी केली असून भक्तांनी मूर्तीला दान केलेले मूर्तीचे 18 तोळे सोन्याचे दागिने आणि 1 किलो चांदी अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. सदरची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून सदरच्या चोरट्याने सदरची चोरी करून मोटरसायकल करून वरून पलायन केले. सदरच्या घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी फॉरेन्सिक पथकाला आणि श्वान पथकाला पाचारण केले. श्वानाने मंदिरापासून काही अंतरावर माग काढला व श्वान घुटमळले, तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मिरज ग्रामीण पोलिसांचे पथक तपासाच्या मार्गावर रवाना झाले आहेत. तर याबाबतची फिर्याद ट्रस्टी शीतल उपाध्ये यांनी मिरज ग्रामीण पोलिसात दिली आहे.
मी शीतल उपाध्ये, आरग येथे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे 3 वाजता एक 15 ते 18च्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि 1 किलोच्या आसपास चांदी जे भक्तांना अर्पण केलेलं होतं, त्या सकाळी 3 वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे. त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.